शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी शेफ समाधान आपले स्वागत करत आहे 17 दिवस 17 अन्नद्रव्य या सिरीजमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज एक खास विषयावर बोलणार आहोत, जे की आपलं मॅग्नीज आज असणार आहे. मॅग्नीजवर आपण एक सोप्या भाषेमध्ये शेतकरी बंधूंना एकदम सोप्या भाषेमध्ये समजेल असं आज आपण त्या मॅग्नीजवर आज चर्चा करणार आहोत. तर प्रथमतः जर नवीन जर कुणी आलेले असतील, जर आपण प्राथमिक अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य यावर असे सोप्या भाषेमध्ये जे व्हिडिओ बनवलेले आहेत तर ते प्रथमतः बघावे व त्याच्यानंतर जे आहे ती या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात जास्त आधी आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत शेतकरी मित्रांनो. तर आजचा टॉपिक आपण आज त्यावर चर्चा करणार आहोत. आजचा टॉपिक जो आहे तो आपला मॅग्नीज. तर मॅग्नीजवर आपण प्रथमतः ही लक्षात घ्यायचं की मॅग्नीज आणि मॅग्नेशियम यामधला शेतकरी बंधूंनी नेमकं फरक लक्षात घ्यायचं, कारण मॅग्नीज ही अलग अन्नद्रव्य आहे आणि मॅग्नेशियम ही अलग अन्नद्रव्य आहे. तर आपण ह्या दोन्ही मधला फरक जे आहे ते समजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आज जे आहे ते आपण जे टोमॅटो असतं, तर टोमॅटो पिकामध्ये जे आहे ते आपली मॅग्नीजची कमतरता कशी येते व मॅग्नीजचे फायदे काय आहेत आपण ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर प्रथमतः जर अर्ध्यामध्ये जर व्हिडिओ सोडून गेला शेतकरी मित्रांनो तर आपल्याला जे आहे ती माहिती लक्षात येणार नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रथमतः जे आहे ते आपण मॅग्नीजचे फायदे काय आहेत टोमॅटो पिकामध्ये, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रथम जे आपलं झाडामध्ये जे आहे ते प्रकाश संश्लेषण क्रिया राहते शेतकरी मित्रांनो, कारण प्रकाश संश्लेषण क्रिया जर असेल तरच आपलं जे झाड आहे ती जे आहे झाड जे आहे ते आपलं हिरवगारपणात राहणार आहे. त्यामुळे जे आहे ते आपण प्रकाश संश्लेषणाची गरज असते, त्यामुळे आपण मॅग्नेज जे आहे ते वापर करायचा आहे. हा झाला याचा पहिला फायदा. ह्याच्यानंतर जे आहे ते दुसरा फायदा, दुसरा फायदा म्हणला जातं शेतकरी मित्रांनो, जे जे आहे ते आपलं झाडामध्ये जे क्लोरोफिल असतं, हरितद्रव्य असतं, तर ते टिकवण्यासाठी आपल्याला जे मॅग्नेजची गरज 100% त्या प्लॉटमध्ये आपल्याला लागणार आहे शेतकरी मित्रांनो. जे आपलं टोमॅटो राहतो तर त्या टोमॅटो पिकामध्ये जर आपल्याला फळधारणा जर व्यवस्थित करायची असेल, जर आपल्या प्लॉटमध्ये मॅग्नेज जर आपल्या प्लॉटमध्ये जे आहे ते व्यवस्थित असेल तर आपली फळधारणा ही एकदम चांगली होते शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आपल्याला जे आहे ती कमतरता झाडामध्ये नेमकं कशी येते आपण ते सोप्या भाषेमध्ये समजून घेऊ. तर प्रथमतः जे आहे ते आपलं झाड बघायचं. झाडामध्ये जे आहे ते आपल्याला जे कोवळे पानं राहतात, तर कोवळे पानाची जी आपली शिर राहते, शिर जी आहे ते आपली हिरवी दिसते व शिराच्या साईडचा भाग जो असतो आपला पानाचा तो जो आहे ते आपल्याला पिवळा पडलेला दिसून येणार आहे. त्याच्यामध्ये ही शेतकरी मित्रांनो याच्याच बरोबर जे आपलं लक्षण आहे ते म्हणजे इंटरव्हेनल क्लोरोसिस असं म्हणलं जातं त्याला इंग्लिशमध्ये. मराठी भाषेमध्ये जर सांगायचं म्हणलं शेतकरी मित्रांनो तर ती जी आहे ते आपल्या पानामध्ये जे आहे ती राखाडी कलरचं आपल्याला जे आहे ते ठिपके दिसतात, किंवा त्याच्या दुसऱ्या अपोजिट जर म्हणलं तर आपल्या पानावर जे आहे ती तपकिरी रंगाचे जे आहे ते आपलं ठिपके दिसतात. व शेतकरी मित्रांनो जर आपल्या शेताचा जो pH असतो तो 6.5 ते 7.5च्या जर दरम्यान असेल तर चांगली गोष्ट आहे. जर 6.5 ते 7.5च्या जर पुढे जर गेला आपला pH तर त्या 6.5 ते 7.5च्या जर आपला pH जे आहे ते जर जास्त जर गेला शेतकरी मित्रांनो, तर लक्षात घ्यायचं की आपल्या रानामध्ये जे आहे ती आपल्या मॅग्नेजची कमतरता आहे. तर त्याबद्दल जर आपल्याला कमतरता जर भरून काढायची असेल, आपण तर स्प्रेद्वारे किंवा जे आहे ते आपण खताद्वारे जे आहे ती आपण ते आपल्या पिकाला देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर वापरायचं असेल तर मॅग्नेज जी आहे ते आपल्याला 4 ते 5 ग्रामच्या आसपास जे आहे ते आपल्याला पर 1 लिटरला जे आहे ते आपल्याला याचा वापर करायचा आहे शेतकरी मित्रांनो. कारण आपण अशा सोप्या भाषेमध्ये जे आहे ती मॅग्नेटची माहिती पाहिलेली आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील.